आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष महायुतीच्या घटक पक्षामधील एक जबाबदार पक्ष आहे. महायुतीकडून रिपब्लिकन पक्षाला सन्मानजनक जागा मिळाव्यात असा प्रस्ताव महायुतीच्या नेत्यांच्याकडे पक्षाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. रिपब्लिकन पक्ष हा लढाऊ आहे, गोरगरीब कष्टकरी जनतेचं प्रतिनिधित्व करणारा आहे, तळागाळातल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारा पक्ष आहे. म्हणून हा रस्त्यावरचा लढणारा पक्षाचा प्रतिनिधी हा या समाजाचा प्रतिनिधी म्हणून सभागृहात जावा अशी आपली यावेळची मागणी आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिकेकरिता 2 जागांची आग्रही मागणी केलेली आहे. या 2 जागांमध्ये प्रभाग क्रमांक 6 या प्रभागामध्ये यापूर्वीसुद्धा आम्ही फार मोठं काम केलेलं आहे. पक्षाच्या वतीनं या प्रभागामध्ये मागणी दावेदार प्रबळ उमेदवार निश्चितपणे देण्याचा मानस रिपब्लिकन पक्षाचा आहे. प्रभाग क्रमांक 3 सुद्धा हा महिलासाठी अनुसूचित जाती राखीव असला तरी त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष ही आपली 2 नंबरची मागणी देतो. रिपब्लिकन पक्षाला महानगरपालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीत 2 जागा हव्यात, त्या मिळायला पाहिजेत असा आमचा आग्रह राहणार आहे.
मिळाले नाहीत तर आपली काय भूमिका असणार?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जर प्रतिनिधित्व दिलं नाही तर आपल्या हक्कांसाठी लढणारे आम्ही आहोत. आम्ही उद्या प्रभाग क्रमांक 6 मधून श्रीनिवास कांबळे यांचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. निवडणूक लढाईची वेळ स्वतंत्र ही महायुतीच्या नेत्यांनी आणू नये, प्रतिनिधित्व द्यावं अशी आग्रही मागणी आम्ही करतो.